तर जय शिवराय मित्रांनो, मी किरण कदम आणि आज आपण आलोय पिंपळास कोटवरती, जो आपल्या पिंपळास गावामध्ये आहे. आणि अं, मी खूप दिवसापासून म्हणजे मागच्या वर्षी आलेलो, मी इकडे आलेलो आपण आणि डोंबिवलीच्या जवळ आहे किल्ला हा खूप जास्त, म्हणजे सातपूर आपण पार केला की हा किल्ला लागतो हा का. तर मी आता आलेलो, पुन्हा भेट दिली, एका वर्षाने भेट दिली इकडे मी खूप जास्त हा का. आणि मी आता इथं आलेलो, भेट दिली इकडे, पावसाळा सुरू आहे आपल्या इथे हा का. तर ना तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या इथे आपल्या गावामध्ये आपल्या ह्या कि- पिंपळाचा कोट आहे. पण सीन झाला असं की ना आपण ह्या किल्ल्याकडे दुर्लक्ष केलंय. तुम्हाला जरा दाखवतो मी सोमचल इकडे जरा. किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर आहे ना खूप घाण आहे ते ठीक आहे, म्हणजे ना तिकडे प्लास्टिक थोडा कचरा पडला ठीक आहे ओके, पण ना किल्ल्याच्या परिसरामध्ये अक्षरशः ना अक्षरशः तुम्हाला इकडे कॅमेरा हे बघा, हे बघा, हे अशा इकडे सर्व हे केलेलं आहे. आणि याच्या साईडला आपला हा किल्ला आहे, म्हणजे पिंपळाचा कोट आहे हा. तर आपण काय बोलणार आहे आता काय माहिती नाही ना, म्हणजे सांगून नाही कळणार बहुतेक. आपला इतिहास काय आहे, आपण काय केलंय आणि आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय या महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी पूर्ण आपण विसरलो बहुतेक सहजासहजी हे सर्व. खूप वाईट परिस्थिती आहे ही. आणि नक्कीच जे बघत असेल ना किंवा आपल्या गावातले इकडचे मंडळी असतील त्यांना सांगा की भावी हे असं झालंय. आणि बघ नक्कीच तुम्हाला माझी हेल्प लागली तर मी स्वतः इथे येईन आणि ही सर्व जी घाण आहे घाणीमध्ये आपण करूया, सहकार्य करूया, संवर्धन करायची गरज आहे किल्ल्याला खरंच जास्त, आणि वाचवलं पाहिजे आपण सर्व गोष्टी. आपला वारसा आहे हा, पारंपरिक वारसा आहे, टिकवला पाहिजे आपण या गोष्टी. जय शिवराय.